सुनाला आहे ना लिखेप्रमाणे जीव लावायचं. हा.
असं.
सांगते मी तुला रे देवायाच घडीला.
मला पण नाही बरं वाटत असं माई लेकाला लांब करणं. पण अहो, तुमच्या आईला काय समजून सांगत जा ना थोडं.
तू माझ्या आईच्या दरवेळी चुका नको करत जाऊ गं.
तुम्हाला म्हणजे माझी चूक दिसते, तुमच्या आईची दिसत नाही आहे ना?
तसं नाही, मी म्हणत नाही एका हाताने टाळी वाजते. ठीक आहे, माझ्या आईचं बी चुकत असेल, पण मी समजून सांगतोय ना.
चुकत असं नाही, चुकतच आणि ते तुम्हाला दिसत नाही, फक्त माझं दिसत.
नाही, माझ्या माझ्या नजरेसमोर तर आजपर्यंत नाही दिसलं चुका.
तुमच्या नजरेसमोर तुमच्या आई चुका म्हणजे वागतच नाही तसं, म्हणून तुम्हाला काही कळत नाही. पण मी एवढी सांगते जीव तोडून, माझ्यावर तुमचा विश्वास नाही पण तुमच्या आईवर मात्र आहे. हा,
तसं नाही, म्हणजे स्वतःची आई असेल तर चांगली, नवऱ्याची आई असेल तर वाईट, असंच ना.
मी असा भेदभाव कधी नाही करत. मी फक्त तुम्हाला एवढं म्हणते, जेवढं तुम्ही तुमच्या आईला हे करता ना तेवढंच मला पण हे करा. सो दोघींना आहे ना समान हे करा.
पण तसं तसं नाही, तू पण काही गोष्टी समजून घेत जा ना. शेवटी माझी आई आहे ती.
काय समजून घेऊ? सगळं समजून घेते मी.
आता तुला तर सांभाळते ती लेकीप्रमाणे.
सांभाळते म्हणजे सांभाळावं लागेल, लग्न केलंय म्हणल्यावर.
मग आता ती तिचं निभवते ना.
हम्म. जाऊ द्या, तुम्हाला किती सांगा, तुम्ही तुमच्या आईचीच बाजू घेणार काय.
झालं का गप्पा छप्पा भरलं का माझ्या लेकाचे कान का ग?
तुम्हाला तुमच्या लेकाला कान भरायला ते का लहान आहे काय?
तू तुला वाटतं ना ते लहानच तुझ्यासाठी तर?
कळत नाही का त्यांना?
हा, आणि या जिपऱ्या बिपऱ्या जरा वळण धर, हे ड्रेस पीस.
हम्म.
तिला तेच सांगत होता आई, ऐकत नाही ती.
अरे आमल्या बाई आहे ती बाबा, ती काय पोरगी सोरगी का? हा, या राणी म्हणून आपल्याला पटत का?
काय होतं, घालत नाही का बायका सिटीमध्ये ड्रेस?
पण ती सिटीत घालतात, आपलं सिटी गीत खेळ आहे.
बर ठीक आहे, मी उद्यापासून साडी घालते.
अरे
अजून?
अरे तुला आहे ना नाक नाही राहणार मित्रामध्ये वावरायला या बायामुळं.
मग तिला सांगतोय ना, पण ती कुठं ऐकते माझं.
मग कवा आणि तू घे तिला डोक्यावर, मग वाट मी रे मग खसा खसा पायातली ना पायातच ठेवायची असती, डोक्यावर नसती घ्यायची भाऊ.
ती तर चूक झाली माझी आता आई.
हा ना, माझी बी लई मोठी चूक झाली तुमच्याशी लग्न करून.
हा,
मला बी आता आहे ना आज अजिबात थांबू वाटत नाही मला तुमच्या घरात आता.
तिच्यापेक्षा भारी भेटली असती, उघड डोक्याला ताप झालाय.
एवढं सगळं करून पण तुम्ही दोघं एका साईडने होतात आणि मलाच बोलतात.
एका साईडचा काय विषय, ती आहे ती बोलते आई. आईला काय, दोन्ही सारखेच असतात, लेक बी सुन बी.
आणि तुम्हाला ना दोन्ही सारख्या, तुम्ही नुसतं आईचं बाजू घेता.
तुला ना काही दिवसांनी भांडे घासायला लावीन, कपडे धुवायला लावीन, फरशी पुसायला लावीन.
नाही नाही, एवढं नसतो करीत मी.
एवढे वाईट संस्कार नाही टाकले माझ्या आईबापाने माझ्यावर.
ए, मला लागली शिकायला तू तो नखराच बघून घे. ए रे
काय नखरा केला, काय नखरा केला मी?
आम
ड्रेसच घाल, काय झालं मग त्यात एवढं?
आता ड्रेस तर घातलास.
अ- अरे अमोल, हे बघ, आपल्या पण भावकीतल्या सुना आहे तेव्हा भाऊजाया ते दाखवत का असा हिच्यासारखा नखरा?
नाही, पण आता ही कसं हिला वाटतं मी शिकलेले, पण ते पण शिकलेले आहेतच ना, तरी पण ते साडी घालतात गावाकडे राहून.
ठीक आहे, मी ना उद्यापासून साडी घालते.
हा चालतंय.
बसा गुलगुलू करत.
काय गुलगुलू करायचं काय समजा, आम्ही माझी आई ती बोलणारच आहे तिच्यासोबत.
मी तुला सांगते तिला डोक्यावर घेऊ नको, नाही तर ही बाय आहे ना तुला धुणं भांडे फरशा झाडून सगळं काम करून घेऊन तुला काही दिवसांनी रेट थापायला लावून आंबल्या.
आई तू सांगतीस ते खरे, तू सांगशील तसंच करणार मी आता इथून पुढं.
मग हा तिचं आहे ना अजिबात काय ऐकायचं नाही, मी तुला सांगते.
तू म्हणशील तसं.
हा मग माझंच ऐकायचं तू.
मग तुझंच ऐकलं ना आतापर्यंत.
हा आणि तुला सांगते मी, जर तुला तू जर कुठं मित्रामध्ये गेला म्हणते काय बाबा काय ते हिची सून शांताबाईची, काय ते तिचं पोरग आणि काय ती बाया ड्रेस घालती, तू सांग मला चव जाईन का नाही बरं तुही?
चव जाणार ना,
तू ही चव गेल्यावर मग मला माई पण इज्जत आहे ना गावात.
सगळ्याचीच इज्जत आहे ना, शेवटी आपल्या घराण्याची इज्जत आहे ना.
मग मग तिला समजायला पाहिजे ना जरा.
ठीक आहे, मी तिला सांगतो समजून.
बाई येतं बाईसारखं राय म्हणा का.
आणि आणि तू बी काही गोष्टी लई त्रास देत जाऊ नको आई.
बरं नाही देणार मी, तू ऐकन तू मग ऐक.
हा मी तुझं ऐकतो, पण तू तू बी लई त्रास देत जाऊ नको.
हा थांब ती भाजी जाईन कर, पण मी हलवून येते.
जाऊन दे बाबा, काय माझंच मध्ये डोकं हँग झालंय आई.
अगं ए नंदिनी, तुझ्या आईने काय तुला काय हे शिकवलं का? सँडल घालायचे पायात, झाडू मारायचा खराट्याने, हा
चांगलं शिकवलं, झाडूच मारते, दुसरं काय करते?
आणि असं झाडू मारतात काय सँडल घालून घरात?
घर आहे का हे?
मग काय दार आहे का काय मग?
घर आतमध्ये आहे.
अगो बाई मला लागली शिकायला. बरं ते जाऊन दे, तू आज आहे ना साडी घातली बरं का, पण या झिपर हे काय गे काय सोंग? हा
मग काय करू, टक्कल करू का?
मी तुला म्हणत नाही टक्कल कर, वरती चांगले कसे नाही ना केस बांधावा, बायावानी राहावा.
बायावानीच आहे सासूबाई. मी कुठे गड माणसावानी जीन्स आणि पॅन्ट घातली, साडीच घातली.
अगो बाई
आता साडी घालाय मला, साडी घातली ना आता.
अगो बाई, आणि तू तुला बायावानी म्हणती का? ऐक आकार आहे का तुला थोडाफार बायाचा? हा हातात बांगड्या नाही, एक एक बांगडी घातली जशी पोरगीच समजते शिमडी.
मग काय काय
हा
तुम्ही बी तर एक एकच घातली ना.
मग मा काय मी सा मी सासू आहे.
तुम्ही कुठे डझनभर भरले?
हा तुम्हाला शिकिती काय आहे सगळं, काय करायचं आणि काय ठेवायचं आणि काय नाही.
झालं?
झालं का म्हणजे? ते सँडल काढ आणि नीट सगळं लाडू मार, आणि ते कांदे पडले ते कांदे घ्यावा भरून.
हा भरते लगेच.
कधी तुला आहे ना साफसफाईचे ना तुला अजिबात वळण नाही, मी तुला सांगते. तुला फक्त नखरा, लिपस्टिक, लायनर आणि काजळ बस, आणि त्याच्यातच ते आंबल्याला मग गेला का मग जवळ, मग त्याला पण वाटलं पाहिजे इम्प्रेस झाला पाहिजे तुला पाहून आंबल्या लगेच माझा आहे ना, म्हणून ते एवढा मेकअप करते वरचढ आहे ना. मग गेला का मग गुल्लू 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 आहे का नाही, हेच येतं.
नवरा आहे माझा, नवरा आहे.
हे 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 नवर बायांना दुसरं नवरच नाही, तुलाच जुन्या शिर आहे, तुलाच नवरा आहे.
मी काय लोकांसोबत गुलगुलू करते काय? बाई मला डोकं दुखायला लागलंय, जा बरं तुम्ही इथून जा.
अगो बाई जा आणि ते कांदे भर चल,
आम्हीच भरणार आहे, तुम्हाला थोडी सांगते भरायला.
मी थोडं नाही ऐकत असते तो. चल मालक माय मुठीत ते.
कांदे भर.
काय बाई, मी एवढी चालली तरी नवरा थांब सुद्धा म्हणा ना. पक्का सगळं आईचंच ऐकतं. थांब, हाक तरी मारून बघते. येत. ओ ओ इकडे या.
काय म्हणतेस?
तुम्हाला काही वाटतं का नाही बायको बिको काही?
काय वाटणार आहे?
म्हणजे मी एवढी घर सोडून चालले, तुम्हाला काही वाटत ना?
नाही, कसंच काय वाटणार आहे? माझी आई आहे ना माझ्यासोबत.
मला सांगा, तुम्ही लग्न कशाला केलं? ते आई होती मग.
ते पण कसं शेवटी आयुष्यभर राहत नाही ना आई,
हा ना, मा
त्यामुळे बायकोच साथ देते ना आयुष्यभर.
एवढं कळतं मग तरी पण तुम्ही माझ्यासोबत असं का वागता?
कसं वागतो म्हणजे चांगलंच वागतो.
एक काम करू का आपण, तुमचं आईचं आणि माझं पटत नाही तर आपण वेगळं राहू का?
हम्म. नाही भाऊ, वेगळं नाही जमत.
नाही ना?
बरं, तुझे बा वडील आहेत हा, त्यांना म्हणलं वेगळं राहा तर जमेल का?
हं. मला पण नाही बरं वाटत असं माई लेकाला लांब करणं, पण आता आमचं पट्टा नसतं काय करणार ना शेवटी.
मग आता पटून घ्यावं लागतं काही गोष्टी. तू प्रत्येक वेळेस आईच्या चुका काढते, मग कसं जमेल?
आईच्या चुका काढतोय, तुम्हाला आईच्या चुका नाही दिसत, मी काढते.
हो. नाही, माझ्या आईच्या चुका काहीच दिसत नाही, कारण मला आईने माझ्या लहानाचं मोठं केलंय.
हे बघा, मला ना लय वैताग आला या वागण्यामुळे ना. मी आधीच दोन वेळा घर सोडून गेलेली, पण तुम्ही मला घ्यायला येता म्हणून मागं आलेली. पण आता मी निर्णय घेतला, मागं येणार नाही. ठरवून घ्या आता.
ठीक आहे, तुझी इच्छा, तसं काही नाही. मी आईच्या पुढे नाही जाऊ शकत.
माझी इच्छा, तुम्हाला काहीच फरक पडा ना?
हम्म, तुझी इच्छा, काहीच फरक पडत नाही.
ठीक ठीक आहे.
माझी आई आहे ना, माझी आई ना तोपर्यंत काही फरक पडत नाही.
हा ना, नसल्यावर बायकोची किंमत कळेल का?
हम्म. आई आहे ना तर दुसरी करून देईल.
वा, चांगले विचार आहेत तुमचे. आणि हा ना, तुमचे हे असलं बघून तुम्हाला कोणी पोरगी देईन का?
आहेतच ना चांगले विचार. माझी आई आहे ना तोपर्यंत मला पाहिजे तेवढ्या भेटतात.
पाहिजे तेवढ्या इथं लोकांना एक भेटत नाही, तुम्हाला एवढ्या भेटतील.
हो
मी बी बघते कशी भेटते तुम्हाला.
हो, हा बघू बघू, चल जा, काय करायचं कर,
अहो जेवढं मी निभून घेते ना कोणीच टिकू शकत नाही.
बघू ना, पाशी ना तू तुझ्या डोळ्यांनी. चल पाहू काय व्हायचं ते.
म्हणजे मी असताना तुमची तयारी दुसरं लग्न करायची.
हो तयारी. माझी आई ना तोपर्यंत मी घाबरत नाही तुला.
चालेल, ठीक आहे, दाखवतेच मी बी तुम्हाला कसं लग्न करता
आणि जा, चाललीस ना नीट असा रस्ता धरून निघ.
ते. मला का सांगू कसं जायचं ते. हा,
नाही हुकली बिकलीस तर रस्ता म्हणून सांगतोय तुला.
एवढी बिनडोक नाही मी, डोक्यावर पडले तुमच्यासारखे.
बरं चल, मला माझी आई आवाज देते, तुला काय काम आहे? चल येऊ का? जा.
काय ना आलायक माणूस आहे बाई, काहीच वाटा नाही याला. दो दाखवते दोघांना दाखवते.
कसं आहे बाई हे?
हे वय, अहो हे फक्त इथं असं हे करायचं आणि ते लगेच होऊन जाते.
हम्म. हम्म. हां.
एवढा अवघड नसतो मोबाईल.
दादा,
हा.
दिदी तू तू कस काय आली?
कमून आली नंदन?
अहो दादा, तेच आपलं काय आमचं
हा.
काय झालं ग? तोंड लयच उतरलंय तुझं.
लय भांडणं झाले आमच्या घरी, सासूचे आणि माझे.
कोणाचे? हा का?
हम्म.
दादा, हे लेवलचं झालंय बरं का.
काय जायचं का मग कोर्टात?
तुम्ही मागच्या वेळेस पण तेच म्हणले होते, पण मी म्हणलं जाऊ दे नाही का जाते.
हां.
पण यावेळेस खरंच तुमचं ऐकते मी आता.
हां.
कोर्टात जायचं आपण. मी आता शांत नाही बसणार.
बरं, जाऊ मग.
बाई, त्यांचं दरवेळेसच नाही तरी तुला त्रास देते काही.
दादा तुम्ही काही करा, पण माझ्या सासूला नवऱ्याला आहे ना चांगला धडा शिकवा.
हं.
तुम्ही ना कोर्टातच जा. अहो मी असताना दुसरं लग्न करायचं म्हणते, मला म्हणे
जातो मी.
बाई.
साडी घाल, मी साडी घातली, हे कर ते कर, सगळं करते त्यांच्या मनासारखं, तरी पण त्यांना मी ना पटतच नाही, त्यांना नकोच आहे.
हां.
आणि नवरा माझा म्हणतो माझी आई आहे, तुझी काही गरज नाही.
जाऊ का मग मी कोर्टात?
तुम्ही तेच करा, कोर्टात जाऊन त्यांना चांगला धडा शिकवा आता.
हा जा आणि वकिलासोबत बोलून या बरं तुम्ही.
बरं बरं, चाललो लगेच.
हा लय टेन्शन नका घेऊ.
हा.
हो हो.
बघितलं का माझी सासू मला म्हणली साडी घाल, मी साडी घातली, मला म्हणते झिपऱ्या. मी म्हणलं टक्कल.
तशीच आहे ती, नाहीतरी नाहीतरी दिसतानाच दिसते ती लय चॅप्टर आहे म्हणून.
अगं तिचं सगळं म्हणणं ऐकते मी. मी यासाठी ना गप बसायची, कारण की तुझं लग्न व्हायचं अजून. मी जर असं काही केलं माहेरी येऊन बसली तुझ्या लग्नाला प्रॉब्लेम येते, म्हणून मी आपलं समजून घेत होते, पण ऐकण्यासारखी मनस्थितीच नाही राहिली आता.
बरोबर आहे ना बाई, तू दरवेळेस सहन करती माझ्यामुळं, आता नको सहन करू. दादा गेलेत ना कोर्टात, ते करते ना.
अग अगं ती ना मुद्दा म्हणून तुझ्या दाजीला भडकवती.
बरं बरं, अगं पण आता नको सहन करू तू. दादा गेलेत ना वकिलाकडं, ते करते ना बरोबर.
अगं बाई जेवढं सांगू ना तेवढं कमी माहिती का. अगं मी काल भाजी केली, तिने ना कुठून आली काय माहिती, मी बरोबर मीठ टाकलं होतं, तिने ना जास्त मीठ टाकलं, माझ्या नवऱ्याला म्हणते बघ मुद्दा म्हणून खारट खाऊ घालते मला ही.
हम्म. हा. बाई, हे तर एकदम याच्यावानी करते ती.
छळ करते माझा, मुद्दा म्हणून करते ती. आणि नवरा बी तसाच आहे, तिचंच ऐकतो. जाऊ दे चल घरात.
चल चल, तुला पाणी आणि जेवायला देते, जेवून घे तू.
होय निकिता, तीन वर्ष झाले मी इथंच आहे, कोर्टात केस चालू आहे, काय वाटतं बरं तुला काय होईल?
बोल ना तिथे. हम्म. काय होईन काय, पाच तास येईन त्यांना.
ते तर येणारच म्हणा, पण बघ ना अगं तीन वर्षात या माणसाचा एक फोन नाही मला की काय करती काय नाही.
हम्म. अगं आई तरी तुकडे घालून घालून कधीपर्यंत घालीन, जवळ तिचे हातपाय चलते तवर, नंतर कुठे येणार आहे, शेवटी त्याला बायकोच दिसणार ना.
मग मग काय त्या माणसाला अक्कल नाही बाई.
मग काय,
जाऊ दे मरू दे, जे होईल ते.
पार आईच्या वंज होईन पाणी पिते, नुसतं आई आईच करतो.
अशी चांगली जिरली पाहिजे, आई तरी कवर घालणार आहे नाही का तुकडे त्याला.
आता मस्ती ती पण कटाळी असेल तुकडे घालू घालू.
आता हाताने करावं लागत असन.
मग सगळंच करावं लागतंय.
मी ना हातात ताट देत होते, उठ नाही बस नाही, जागेवर तिला सगळं भेटत होतं, आता हाताने करावं लागत असेल सगळं.
बरोबर आहे.
काय नंदिनी बसली का?
हा बसले.
याचं काय काम आहे.
सांगते मी तुला रे देवायाच घडीला, सांगते मी तुला रे देवायाच घडीला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. नंद माझी चावट बाई सांगन नवऱ्याला ग बाय बाय सांगन नवऱ्याला, सांगते मी तुला रे देवायाच घडीला. हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.
आला का तो मीठ चोळायला
हम्म.
काय कुठं मीठ चोळलंय मी?
जखमेवर? बरोबर येत तुला,
ए यार काय आलोय, काय भानगड येतोय हवली नेमकं?
तुलाच जमत.
तुला चांगलं माहिती आहे, मी तीन वर्ष झाले माहेरी.
पाच सहा वर्ष झाले तुला, तू इथंच आहे अजून.
हा चाडून वाढून लाव अजून पाच सहा वर्ष, तीन वर्ष नाही झाले तर लगेच पाच सहा म्हणतो.
पा आ- ऐक, मी पाच वर्ष काय आयुष्यभर इथं राहीन, तुला काय प्रॉब्लेम आहे?
नेत नाही काय तो नांदायला तुला?
मीच जात नाही.
तू जात नाही वय नांदायला?
हम्म. तुला काय घेणं आहे?
काय पोहे बी आहे की नाही?
तुला काय एवढं पडलंय पण? पंचायती तुला करायला लावलं का आमच्या घरच्या?
आलोय सहज असाच.
हम्म.
थांब दादाला येऊन दे, त्यांना सांगतच तुझ नाव.
हा दादाला सांग, सांग ना दादाला.
दादाला सांगणारच मग काय करे म्हणजे
दादा काय करेल?
असंच असतं.
तू काय कोणालाच भेट नाही काय?
मी कशाला कोणाला भिऊ? पाच वर्ष झालेत आता, पाच सहा वर्ष झालेत, तू बहीण आई इथं.
जा, जाऊ दे, लोकांचं असंच असतं, एखादी वाईट गोष्ट फक्त पाहिजे.
लोकांचा कसं डोळा आहे त्याचा,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना?
हा
तुझंच बरोबर आहे, आमचं चुकलंय.
आहे की नाही?
हम्म.
पाच सहा वर्ष झालेत,
तुला काय काय करायचंय पण नेमकं?
ते मला काय बरोबर वाटणार ना.
हा ना.
हा
तुला काय बरोबर वाटाना म्हणजे?
मग आता येतोय जातोय येतोय जातो असं दुःखी जीवन म्हणल्यानंतर हो.
हम्म हम्म तू आहे
हा
ऐक
ना जास्त नको आमच्यात भाग घेऊ.
ऐक ऐक, नको चिडू, जा तिकडं लिंब बिंब घेऊन ये.
हा हा ते पोळ्यात लिंबू टाकायचे, तर मी आणते लिंबू बर का.
हा जा.
आणि ऐक, याला ना लगेच हाकलून दे बर का, याला काही दारात ठरकून नको देऊ.
हम्म. हा.
चांगले पोहे केलेत ना भारी.
तुझ्यासाठी थोडी केलेत, तुझ्यासाठी थोडी केलेत.
हा मी काय म्हणतो आता, तो काय पाच सहा वर्ष झाले तू काय नांदायला जाय ना हो, तो काय नाही ना तुला.
हम्म.
हा मग हे काय अजून काय नाही, मग एक काम करते का, माझ्या संग लग्न करते का?
काय?
मग आपल्या संग लग्न करते का?
उठ उठ उठ, जागेवर उठ लगेच आणि निघायचं.
हा कर ना,
अरे तुला काय लाज बीज आहे का नाही बापाच्या वयाच्या?
काहीच नाही.
तू मला म्हणतो माझ्याशी लग्न करशील का? मी आधीच इथं माझं किती टेन्शन आहे, मला आई नाही, वडील माझं इथं नुसतं पळपळ करतोय कोर्टात, आणि तुझं वेगळंच चाललंय.
लग्न झालं नाही मी तरी काय करणार आहे? पण मला आता माझंच नाही झालं, मी काय करू मग?
मग मी काय करू तुझं नाही झालं तर?
नाही ना तुला नवरा, मग कर माझ्या संग लग्न. उलट चांगलं सांगतो मी तुला, तो ह्या प्रपंच होऊन जाईल, मग ह्या प्रपंच होऊन जाईल.
तू ना लवकर उठा, माझं डोकं फिरून नका, लगेच उठायचं निघायचं. येऊ दे माझ्या बापा सांगतो तुझं नाव. आणि पोहे पोहे तुझ्यासाठी नाही केले, सरपंच येऊ राहिले त्यांच्यासाठी केले.
बा मग
आणि सर- सरपंचाला बी तुझं नाव सांगते मी बघ.
मला वाटलं माझ्यासाठीच केलं तर काय नको.
हम्म, पाहुणा आहे का आमचा तू? निघ
जातो, बडबड करू नका एवढं.
काळा तोंड घेऊन नालायक कुठला.
काय ग दीदी, अजून नाही आले का सरपंच?
नाही ना, त्यांचीच वाट बघते. आता दादा गेलेत गावाला.
हा.
दादा म्हणले सरपंचाला सांगितलंय, कानावर टाकलंय, ते येणार आहेत आज. मग अशी
येतच असतील, त्यांच्या मागे एकतर लय काम असतात ना, त्याच्यामुळे.
सर या सरपंच साहेब, बसा बसा.
बसा.
कसे आहेत?
व्यवस्थित आहे. कसं काय चाललंय तुझं नंदिनी?
हा का, माझं चाललंय बरं, आता जे ते बरं आहे. काय तुम्हाला तर माहितीच आहे, तीन वर्ष.
हां, सगळं सांगितलंय मला, मला सगळं माहिती आहे. तू म्हणजे याच्या अगोदर दोन वेळा रागारागा निघून आली होती आणि त्याच्यानंतर आता किती वर्ष झाले ग?
हो, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
तीन वर्ष झाले का? कोर्टात मॅटर चालू आहे.
हम्म.
आता काय होतं माहिती आहे का खरं, की कोर्टात मॅटर कव्हरही चालेल, बरोबर आहे, निकालही लागेल, पण परत अपील, ते अपील करतील तुमच्या बाजूला लागेल, म्हणजे हे चालूच राहील, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे कुठंतरी संपुष्टात येणं गरजेचं आहे. मी तरी या मताचा आहे.
बरोबर आहे.
अशा कित्येक केस कोर्टामध्ये पडलेल्या आहेत, बरोबर आहे.
खरं खरं.
आणि जे म्हणजे आयुष्य कित्येकांचं असं याने उद्ध्वस्त होतं माहिती आहे का, की नवरा बायको ताटातूट हे ते ह्या गोष्टी चांगल्या नाहीतच.
हम्म.
असं का आता कसं आहे माहिती आहे का, त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे होतं ना. ते थोडे टाईटच दिसतात लोक. तू आता मा
ते ते ऐकण्यासारखं नाही. माझे वडील जाऊन आले तिथं, पण ते माझं काय त्यांचं सुद्धा ऐका नाही.
हं. युगो युगो मी म्हणजे काय, बरोबर आहे की नाही?
हो, मी पण आहे, मी पण आहे.
मीपणा काय नेतंय बरं माणूस बोखंडी बांधून नंदिनी?
बरोबर.
हा काय
काय ते ऐकण्याची मनस्थिती नाही. नवरा माझा आहे ना, आईच्या शब्दा पुढं नाहीये.
हं. असं का?
म्हणजे आई म्हणन ना उठ तर उठणार.
नाही, पण या गोष्टीचा आहे ना त्यांना सुद्धा पश्चाताप येत असेल, तुझ्या नवऱ्यालाही पश्चाताप येत असेल, सासूला पण येत असेल, आपण आपल्या लेकाचं वाटोळं करतोय म्हणून, पण बोलून दाखवत नाही ना.
लई येत असेल.
घमेंड घमेंडे असेल.
बरोबर आहे.
मी काय करतो ऐक ना, मी अजून तर नाही गेलो त्यांच्या इथं, पण मी आता असाच जातो.
हम्म. हम्म.
मला खूप वाईट वाटतंय. आणि जर मिटलं ना त्यांचे जर त्यांना जर नीट करतो, आणि जर मिटलं ना तर मग तुझा संसार प्र- म्हणजे अं, सुखी होईल, बरोबर आहे की नाही?
हम्म. बरोबर.
आणि होतं काय माहिती आहे का, समजा अं, तुझे वडील म्हणत होते घटस्फोट घेऊ असं करू, पण होतं काय परत अं, दुसरं बघा परत.
परत हिला पण प्रॉब्लेम येते लग्नाला नंतर.
हा, लहान्या बहिणीचं लग्न व्हायचं आहे तुझ्या, दुसरा कसा निघतो आणि कसा नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा आहे ना एक काम कर की मला सगळं माहिती आहे काय सगळं तुझ्या वडिलांनी सांगितलं, मी जातो हां आणि बघतो बरं, जमलं तर जमलं.
बरं.
हं? आणि या पद्धतीने कोणीतरी मध्यस्थी करून जर असं जर मिठवा मिठवी जर केलं ना तर कित्येक केसेस कोर्टातल्या निघून जातील माहिती आहे का, आणि लोकांचे म्हणजे संसार सुखी होतील.
हम्म.
पण होतंय काय माहिती आहे का, आणि दोन्ही पार्ट्यांनी थोडं दोन दोन पाऊल मागं होणं गरजेचं असतं, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
बघतो मी प्रयत्न करून. हां चालेल, हो
चालतंय बघा. आता आमचं तर काय ऐकलं नाही, तुमचं ऐकलं तर ऐकलं.
बरं. आणि तुला एवढ्या तीन वर्षात काही फोन बिन तुझ्या नवऱ्याचा नाही?
एक सुद्धा नाही, एक फोन नाही.
घमेंडीचे आहेत घमेंडी. काय असं का?
खूप इगो आहे त्यांच्यात खरंच. हो,
बघतो मी जरा नीट करतो. तुला माहिती आहे माझी पद्धत, मी जसा दिसतो तसा नाही.
बरोबर आहे.
हां चालेल, येऊ का मग?
माहिती ना आम्हाला.
ते पोहे बनवले होते तुमच्यासाठी, तेवढे खाऊन जा ना.
हा,
पोहे? अरे मला गॅसचा थोडा ॲसिड त्रास आहे, पोहे नाही चालत मला, चहा पण नाही घेत त्यामुळं.
चहा चहा. अरे
चालेल, येऊ का मग मी? मी असाच जातो. हां, आणि तुझे वडील तर काही येणार नाही, ते म्हटलं मी काही येणार नाही बा.
ठीक आहे, ठीक आहे.
मी पण मी पण म्हणलो त्यांना जाऊ आपण त्यांच्याकडे, ते म्हटले मी काही येणार नाही, असं आहे.
नाही ते बाहेर गावी गेलेत ना आता. हम्म.
शांत स्वभावाचे तुझे वडील.
हम्म.
हं? येऊ का मग मी?
हो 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 हा.
चालेल, येऊ का ग? बघू तुला एक चांगला नवरदेव. हा चालेल, ठीक.
बरं बरं चालेल. बरं झालं बाई.
मला तर नाही वाटत ते लोक ऐकतील, पण सरपंच गेल्या गेले म्हणल्यावर काहीतरी होईनच नक्की, बघू.
हा, ते नक्कीच तडजोड करते ना काहीतरी.
काय बंड्याला सांगितलं दहा वेळेस अशी औषधं मोकळे ठेवत जाऊ नको उघडे. काय कुठं ऐकवतोय त्याला, आणि पुन्हा म्हणतो औषधं नाहीत. नमस्कार.
मी तुमच्या सासरवाडीचा सरपंच. हं.
हा, लग्नात पाहिलं होतं.
लग्नात पाहिलं होतं ना?
हा, आता बऱ्याच दिवसांनी भेट झाली ना.
बरं बरं. हा, बऱ्याच दिवसांनी भेट झाली. अं, काय चाललंय सध्या?
बरं आहे, आता शेतातले कामं, जॉब बिब वगैरे चालू आहे.
असं का?
हो, आई घरीच आहे ना.
आई कुठे गेली? बोलवा बरं, मला पण थोडीशी घाईच आहे बरं का जायची. हाक मारा बरं, थोडंसं बोलायचं आहे तुमच्याबरोबर.
आई या
काय रे अमोल?
बाहेर आहे ना जराशी.
कोण आहे अमोल?
सरपंच आहे सासरवाडीचे.
हा होय.
सासरोडीचे सरपंच.
हा, नमस्ते सरपंच.
हां नमस्ते. लग्नाला आलेलो होतो मी, त्यावेळेस पाहिलं होतं.
हा हा. हम्म.
बरं, मला काय म्हणायचं आहे, तुमची याचं लेखाचं वाटोळं करून हां जमणार आहे का?
हम्म. नाही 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 बाबा.
हां, आणि एक तर मुलांना मुली मिळत नाही.
हा, बरोबर आहे.
हां, आणि तू तुझ्या बायकोला म्हणला होता जाताना, तीन वर्ष झाले त्या घटनेला, बरोबर आहे? आणि तू म्हटला होता की मी दुसरं लग्न करेन, हे ते रागाच्या भरात बोलतो माणूस, पण असं नाही बोलायला पाहिजे, कारण चांगल्या चांगल्याला मुली मिळणार, मुलींची संख्या कमी आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि तुम्हाला काही या गोष्टीचा पश्चाताप नाही आला का?
हा, आला ना सरपंच पश्चाताप.
आला का?
आला आला.
काय आला? लेकाला काय असा असाच ठेवायचा काय? हां, हाताने तुकडे घालून आ- तुम्ही किती दिवसाचे आहेत मला सांगा ना.
ते काय,
मा माझ्या प्रश्नाला तुम्ही किती दिवसाचे आहेत?
मी काय थोड्या दिवसाची सरपंच.
थोड्या दिवसाची. मग मग हाल करायची लेखाची.
हा. नाही.
एवढी सोन्यासारखी बायको मिळाली तुला, अरे किती शांत स्वभाव हे. हां, आणि कायम सासू त्रास देत होती म्हणे. हां, आणि तू पण सासू आईचीच बाजू घेत होता. ठीक आहे ना, तू आईलाही समान बायकोलाही समान हे धरायला पाहिजे होतं. हां, फक्त सगळीच आईची बाजू धरून नाही ना. आलं का लक्षात?
आला आला
आणि घरामध्ये असं असतं माहिती आहे का, जरी कोणी बोललं ना तर आपण शांत बसायचं असतं, ऐकून घ्यायचं असतं दोन्ही पण, आणि मिटून जात असतं भांडण. घरोघरी मातीच्या चुली आहेत. आलं का लक्षात?
आला.
मला नाही पटत आहे कोर्टात केस चालू, तुम्ही वकिलाला पैसे भरतात आणि तेही वकिलाला पैसे भरते.
बरोबर.
तुम्हाला पश्चात आता एवढ्या दिवसात तुला काही आठवण नाही का बायकोची?
सरपंच सारखी आठवण येते, पण आता काय करता, नाही इलाज आहे.
आईचा काय आहे? लेख म्हणतोय सारखी आठवण येते, पण आईमुळं प्रपंच मोडलाय आई आईनीच लेखाचा.
काय म्हण आमल्या आमल्या एका हाताने टाळी नाही वाजत.
हा, काहीच नाही, मला माहिती आहे स्वभाव. स्वभाव दिसतोय ना मला लगेच, आमल्यान बिमल्यान माय हे जरा शांत नाही तर मग तू वेगळं राहा, चल जाऊ दे. आईला आहे ना, ऐक ना, आईला काय कर, मला मी नाही म्हणत, पण मला असं वाटतं जर परत जर भांडण जर झालं तर माझ्या एवढं वाईट नाही, ती कोर्टातली केस काढून घेऊ पाठीमागं.
नको नको. ठीक आहे ठीक आहे, चालन सरपंच.
चालतं
हा चालेल.
हा, चालन चालन.
आणि एकत्र जर राहायचं असलं ना, आई तर ताटीत जाईन खायला, गुपचूप खायचं, भानभान भानभान नाही करायची.
ठीक. नाही करणार इथून पुढे.
कुरबुर कुरबुर कुत्र्यावरून मांजरावरून घालून पडून बोलणं, हे करणं ते करणं, हा त्या कोर्टातली केस माग घेऊन टाकू. आलं का लक्षात?
ठीक आहे, चालतं चालतं चालतं. तुम्ही म्हणता ना तसं सरपंच,
लय उपकार आहे.
हा.
काय अडचण नाही.
उपकार आहे तुमचे लय.
उपकार होतील नक्की.
हा.
जाऊन आमची चूक झाली आता आम्हाला माफ करा.
नक्की करू.
चूक झाली का
हा, झाली सरपंच आमची चूक.
हो झालं.
काही? असं एक असं अंतर्मन सांगत नव्हतं का की बा आपली चूक झाली, आपल्या लेकाचं वाटोळं होतंय, हे होतंय, लोक नाव ठेवतेत? हा
तिची ना प्रत्येक क्षणाला आठवण येत होती, पण का नाईलाज होता.
तुला आता सॉरी तुम्हाला म्हणावं लागेल, मला बोलण्याच्या ओघात गेलं माझं म्हणून. क्षणाला आठवण येते, पण बायको ती बायकोच असते. आलं का लक्षात?
नाही, बायको माझ माझी ना.
आई पण आहे, मी नाही म्हणत आई वडिलांना जीव, आई वडिलांना पण सुनाला आहे ना लिकेप्रमाणे जीव लावायचं. हा
हा हा सरपंच ऐकन तुमचं, आम्ही सगळं आता दोघं मिळून.
परत गाराणं माझ्या कानावर येता कामा नाही. ती कोर्टातली केस पाठीमाग काढून घेऊ.
नाही.
हा अगोदर बायकोला लोक आधी कोर्टातली केस माग घेतात, मग
हा.
चालतं चालतं, एकूण लगेच लगेच घेऊन येतो जाऊन.
पोरी पाठवतात. लगेच घेऊन येतो ना, चल माझ्या बरोबर चल, तुझ्या बरोबर पाठ तुझ्या बरोबर पाठवतो.
हा लगेच घेऊन येतो. हा तुम्ही तुम्हीच चला म्हणजे पाठवून देतात.
तिच्या वडिलांना मी समजून सांगतो आणि मग लगेच आपण काय करू, आज रविवारी आलं का लक्षात, आपण काय करू एक दोन दिवसांनी आहे ना एकदा आली कोर्टातली केस पाठीमाग काढून घेऊ.
तुम्ही देवासारखे आले, कारण आम्हाला जायची इच्छा नव्हती राहिली, कारण आमच्याकडून थोडं वाईट घडलं होतं. पण तुम्ही देवासारखे झाला.
वाईट म्हणजे तिला त्रासच देत होते ना, बरोबर आहे की नाही?
पण तुम्ही देवासारखे आम्हाला.
तू आईचीच बाजू तिची बाजू नाही, तिचं कोण होतं इथं?
नव्हतं कोणी नव्हतं आलं.
आलं का लक्षात? आता अजिबात कधी कानावर आलं नाही पाहिजे, तर मी तो तुला घेऊन जातो बरं का.
परत किचकिच काहीच होणार नाही, शब्द दिला तुम्हाला.
नाही ना? नक्की का?
हा, नाही होणार.
आणि चल मग माझ्याबरोबर असा चल.
चला.
चहा घेऊन जा ना सरपंच.
नाही चहा नाही घेत मी, चहा नाही घेत, काहीच नाही, चल.